नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, व्हिडिओ बनवायचं कारण असं आहे की मित्रांनो, आज आमची गा घरी म्हणजे सगळीकडेच तुफानी तुफानी वारं सुटलेलं आहे. तर तुम्हाला दाखवतो, पण तुम्हाला ॲक्च्युली कॅमेऱ्यामध्ये दाखवतो बघा मित्रांनो. अवघं तिकडं बघा कस कसलं वारं सुटलंय तिकडं, किती भारी वाटतंय बघा मित्रांनो, एवढं वारं सुटलंय. तुमच्याकडं हा वारं आहे का मला सांगा. हिची गडबड किती मित्रांनो. अं, आताच माझ्या बहिणीने घर पुसले मित्रांनो. तर मित्रांनो इथं आणि ज्येष्ठ आता आमच्या काकीने अं, गाया इथं तिथं गाया होत्या आमच्या काकीने हिथनं गाया सोडल्या आणि हिथं हिथं बांधल्या. काकीने काय करायला पाहिजे की आतमध्ये गाय वारं सुटलं मित्रांनो. पाऊस बी आलाय अं, मित्रांनो. बघा तिथं कुत्र, ती कुत्री विचार करीत असेल बाबा सारखं माझ्याकडेच कॅमेरा फिरवतो प्रत्येक बारची, मी दिसतो का याला कॅमेऱ्यामध्ये. चला मित्रांनो, एवढं वरण टिपकत विजा बी लावतात मित्रांनो. मी काय नेट काय डाटा काय चालू केला नाही, जस्ट मी कॅमेरा ओपन केला आणि ब्लॉगमध्ये दाखवा म्हटलं. आबाळ बी एवढं आलंय मित्रांनो, हवा बी एवढी सुटती. तर तुमच्याकडे आहे का वारं मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ पुढे शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. असे नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटते ना आपल्या यूट्यूब चॅनलवर. असं मला सपोर्ट करा ना, असं तुम्ही मला कंटिन्यू प्रेम द्या. चला तुम्हाला दाखवतो मित्रांनो, पाऊस आलेला आहे हो का. तर मित्रांनो अशा प्रकारे पाऊस आलेला आहे, पावसाने आगमन केलेलं आहे. तर मित्रांनो एवढं मोठं बघा मित्रांनो पाऊस आलेला आहे. चला मित्रांनो ह्या साईडने आला, मी तो घरी जातो. चला पाऊस आला मित्रांनो. आहा कसा पाऊस आला मित्रांनो, तुमच्याकडे आहे का मला सांगा कमेंट मध्ये हवा. चला मित्रांनो, पुढचा व्हिडिओ येईन ते दाखवतो, ते पुढच्या शेड्यूल मध्ये व्हिडिओ दाखवतो तुम्हाला ते येईन ते. तर तुम्ही व्हिडिओ तो कंटिन्यू करा, लवकरच व्हिडिओ बिन तुमच्या भेटीला. मित्रांनो हो का असं वार आलंय बघा, आबाळ बघा इथनं किती किती मोठं आलंय. बोलताच पाऊस येतो मित्रांनो. तोका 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 मित्रांनो, असा आहे पाऊस, ह्या डायरेक्शननी पाऊस आहे आणि इकडे पाऊस. मोबाईलवर ते बी जाते तरी ब्लॉग शूट करतोय मी. हो का आबाळ बी म्हणजे एवढं म्हणजे वार आहे, अं, ते त्याच्या आधी बी वारं आलतं तरी बी एवढा पाऊस नाही, तरी एवढं मॅनेजमेंट शूट करतो. चला ते कॅमेऱ्यावरती परत नाही आता कॅमेरा आपला ब्लरिंग मारतोय. चला अं, कसं आहे मित्रांनो, इथं लेकर खेळतात बघा बारके. चला तर मित्रांनो, एवढा खूप मोठा पाऊस आलाय, आतमध्ये काय लाईट गेलेली. तर ब्लॉग लवकरच पडेल युट्यूबला, एडिटिंग होईन. चला बाय. शेवटचं दाखवतो, दोन तीन मिनिटाचा व्हिडिओ झालाय. कसं झालं मित्रांनो, बघा किती हवा सुटली. हे आमचे कार्टून म्हणजे अं, ते माझी बहीण आहे, इथे दुसरी बहीण आहे, इथे एक माझा भाऊ आहे दादू. अं, चला, आणि इथं कोण आहे? इथं आमचा भाऊ आहे. तर काय भाऊला झाले काय की तोंडावर रिॲक्शन झालं. तर आमच्या अनु आमच्या अनु दिदीने आताच ज्येष्ठ घर पुसलं आणि बाहेर आले, गॅसवरती ती प्लेट. हा
बाय बाय
बाय. येऊ काय का रडतो तो? आ गे की त्याला खेळायला.
अरे
आ, मग पुन्हा भांडी घासायची. दाद्या दाद्या कसं खेळतात बघा तिकडं दोघी जणी. काय मित्रांनो, काय झालं कुणाचं आतीनं बहिणी कोरडी माझं काय गेलतो ना हात भरवतो, हा हात हात से बारा हजार एवढं वरडाय काय झालं तुला? गेलो ना मी कलेजा हात में आ जाता अभी अभी. चला, आणि युट्यूबला रिलीज होणार बरं का, युट्यूबला दिसणार आहे तर युट्यूब वरती फेमस होणार तुम्ही. चला मित्रांनो, व्हिडिओ हा इथं संपवतो. पुढच्या ब्लॉग मध्ये भेटतो. नमस्कार तर बाय, असे नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओ मध्ये. तर ही आपले नमुने नमुने नंबर वन. ही माझ्या बहीण सगळ्यांचा सगळ्यांचा अलविदा घेतो. भाऊला दाखवतो शेवट. भाऊ मात्र मला रागवतो, मला कॅमेरा फिरवून मला दाखवत नाही युट्यूबला. चला व्हिडिओ संपवतो, आपण व्हिडिओ मध्ये भेटतो. नमस्कार तर बाय, जय हिंद, जय भारत.